व्यासपीठ गावची खबर न्यूज नाशिक रायगड पालक मंत्री पदाचा प्रश्न लवकरच सुटेल देवेंद्र फडणवीस शाळा टक्केवारी घसरल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिक्रिया मराठी शाळा बंद होणार नाही यासाठी शासन सातत्यानं प्रयत्न करत आहे शाळा इंग्रजी असो हिंदी असो वा कुठलीही असो त्यांना मराठी शिकवावी लागेल अशी सक्ती आम्ही केलेली आहे त्याची अंमलबजावणी केली जाते की नाही याकडे आमचं लक्ष आहे कुठल्याही शाळेला मराठी शिकवावी लागेल असा पद्धतीचा आमचा निर्णय आहे पालकमंत्री पद नाशिक रायगड विषयी फडणवीस यांच्या प्रतिक्रिया नाशिक रायगड पालकमंत्री पदावर आमची चर्चा सुरू आहे नाशिक रायगड पालकमंत्री पदाचा प्रश्न लवकरच सुटेल जळगाव पोलीस अपहरण यांच्याविषयी प्रतिक्रिया मध्य प्रदेशच्या सीमेवर काही इनलिगली ॲक्टिव्हिटीज सुरू आहे हे लक्षात आल्यानंतर पोलीस कारवाईसाठी गेले पोलिसांनी ट्रॅप टाकल्यानंतर अनेक संख्येनं त्यांनी पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला एका पोलिसाला उचलून नेण्याचा प्रयत्न केला एक आरोपीला आपण आणि पोलिसांच्या अपहरण झालेल्या पोलिसाला आपण मध्य प्रदेशात सीमेवर बेकायदेशीर कृत्य सुरू आहे याबाबत मध्य प्रदेश पोलिसांनाही याबाबत सूचना दिल्या धनंजय मुंडे आणि धस यांच्याविषयी प्रतिक्रिया कोण कुणाला भेटलं याच्यावर राजकारण होतं तर ते लोकशाहीमध्ये योग्य नाही लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहिला पाहिजे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातून संवाद तोडून टाकायचा असं करण्याची आवश्यकता नाही धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत एखादा आमदार एखाद्या मंत्रालयात भेटला त्याला कुठलाही फरक पडत नाही सुरेश यांनी देखील सांगितलं आहे भेट घेतली तरी हेतू एकच आहे की सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन काम करत आहेत काही पोटात दुखत आहे त्यामुळे ते यावर टीका करतात संजय राऊत ईडी दोन तास आमच्या हातात द्या अमित शहा मातोश्रीवर येऊन प्रवेश करतील याच्याविषयी फडणवीस यांच्या प्रतिक्रिया मूर्खांना मी उत्तर देत नाही अमृता फडणवीस सेवालाल सॉंग बद्दल प्रतिक्रिया सेवालाल महाराज हे आमच्या बंजारा समाजाचे दैवत आहेत त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं जे सॉन्ग रिलीज झालंय ते सर्वांना आवडलेलं आहे एक प्रकारे हे सॉंग गुरुच्या प्रती संतांच्या प्रती व ईश्वराच्या प्रती आराधना आहे असं देखील फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिल्या साहेब मुंबईला शाळा आहेत त्यांची टक्केवारी वाढली मराठी शाळांची टक्केवारी झाली चौथ्या नंबरला पटसंख्या केलेली आहे असं आहे की कुठलीही मराठी शाळा बंद होणार नाही या संदर्भात सातत्याने आम्ही निर्देश दिलेले आहेत दुसरं शाळा इंग्रजी असो हिंदी असो कुठली असो त्यांना मराठी शिकवावं लागेल याची सक्ती आपण केलेली आहे ती सक्ती योग्य प्रकारे ते पालन करतायत की नाही याच्याकडे आपलं पूर्ण लक्ष आहे या संदर्भातली यंत्रणा आपण उभी करतो त्यामुळे कुठल्याही शाळेला मराठी हे शिकवावंच लागेल अशा प्रकारचा आपला निर्णय आहे आहे या संदर्भात काल लवकर सुटणार आहे तो चाललाय त्याच्या संदर्भात चर्चा पण लवकर सुट देवा भाऊ जळ ज़, काल जळगावमध्ये पोलिसांचं अपहरण हा प्रकार झालेला आहे पोलिसांना काल अपहरण उमरटी गावामध्ये केलं होतं असं आहे की मध्य प्रदेशचा जो आपला लगतचा भाग आहे या ठिकाणी काही इल्लीगल ॲक्टिव्हिटीज चालल्यात असं आपल्या लक्षात आलं त्यामुळे आपल्या पोलिसांनी एक ट्रॅप टाकला होता तो ट्रॅप टाकल्यानंतर त्यांना पकडायचा ज्यावेळेस प्रयत्न केला त्यावेळेस त्यांनी अधिक संख्येने त्याच्यावर हल्ला केला आणि एका आपल्या पोलिसांना उचलून देण्याचा प्रयत्न केला पण आरोपीला आपण पकडलं होतं मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीने आपण पोलिसही आपला सोडवलेला आहे आणि आपण मध्य प्रदेश पोलिसांना हे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे इलिगल ॲक्टिव्हिटी तुमच्याकडे होत आहेत आणि त्याचा परिणाम आमच्यावरही छोटी ते जे काही शस्त्रबिस्त्र बनतात ते आपल्याकडे देखील येतात त्यामुळे त्या संदर्भात कॉर्डिनेशन करण्याचा प्रयत्न चालला असं आहे की कोण कोणाला भेटलं याच्यावर जर अशा प्रकारे राजकारण होत असेल तर लोकशाहीमध्ये ते योग्य नाही लोक आहे लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहिला पाहिजे आणि सुरेश धस यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे ती सर्वांनी बघितलेली आहे पण ही खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातनं संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाही आहे शेवटी धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत एखाद्या आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही शेवटी सुरेश दसांनी देखील सांगित हे सांगितलेलं आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन ते काम करत आहेत आता काही लोकांना

आपल्याला कल्पना आहे की देशामध्ये सेवालाल महाराजांचं खूप मोठं कार्य आहे आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने एक मला असं वाटतं गाणं त्या ठिकाणी रिलीज झालेलं आहे ते समाजातल्या सगळ्याच म्हणजे केवळ बंजारा समाज नाही सगळ्यांनाच ते आवडलेलं आहे शेवटी एक प्रकारे आपल्या गुरूंच्या प्रती संतांच्या प्रती आणि ईश्वराच्या प्रती ती आराधना आहे